उसाच्या शेतात गांजाचं पीक घेतल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाला मिळाली. त्यानंतर पोलिसांनी आज माद्याळ गावाजवळ छापा टाकून 22 किलो वजनाचा गांजा आणि इतर साहित्य जप्त केलं. या प्रकरणी दिनकर राणेला अटक करण्यात आली आहे. Kolhapur जिल्ह्यात गांजाची विक्री मोठ्या प्रमाणात होतीये. Kolhapur जिल्हा पोलीस दलानं आजवर वेगवेगळ्या ठिकाणी कारवाई करून लाखो रुपयांचा गांजा जप्त केलाय. आता तर चक्क गांजाची शेतीच Kolhapur आत होत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांना मिळाली. त्यांनी उपनिरीक्षक जालंधर जाधव, हवालदार अशोक पोवार, समीर कांबळे, अरविंद पाटील, राजू कांबळे, रोहित मर्दाने, सतीश जंगम यांना कारवाई करण्याचे आदेश दिले. मुरगुडजवळच्या माद्याळ गावातील कोंडार नावाच्या शेतात छापा टाकून पोलिसांनी 22 किलो वजनाचा गांजा आणि इतर साहित्य असं सुमारे 2.25 लाखाचं साहित्य जप्त केलं. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, हवालदार कृष्णात पिंगळे, प्रशांत कांबळे, हंबीर अतिग्रे, खंडू कोळी, संजय हुंडे, वसंत पिंगळे, विशाल खराडे, राम कोळी यांनी केली.